नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण एरंडोली जिल्हा परिषद गटात आहोत आणि एरंडोली जिल्हा परिषद गटात भाजपाच्या उमेदवार जयश्रीताई तानाजीराव पाटील आणि पंचायत समितीच्या उमेदवार मनीषा पाटील यांची इथं उमेदवारी आहे. आज आपण यांना विचारतोय की सुतार साहेबांना की नेमकी ही भाजपाला इथं कशी ताकद मिळणार, मतदारांचा सपोर्ट आहे. नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, एकंदरीत भाजपाची काय परिस्थिती आहे आणि जयश्रीताई यांची उमेदवारी असेल, मनीषाताईंची उमेदवारी असेल पंचायत समितीची, कशी इथं चालते?
ह्या ठिकाणी आदरणीय आमचे लाडके आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे आणि आमचे नेते तानाजीराव पाटील ह्यांनी जो ह्या भागामध्ये केलेला जो विकास आहे ह्याच्या जोरावरती आम्हाला एरंडोली मतदारसंघामधून आज दिवसभर आम्ही ज्यावेळी प्रचार करत होतो त्यावेळी विकासाच्या जोरावरती आम्हाला ह्या एरंडोली गावामधून भरघोस प्रतिसाद, चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय. नागरिकांना आम्ही जेव्हा जेव्हा काही गोष्टी विचारल्या त्यावेळी नागरिकांनी इथं केलेला विकासाबद्दल आम्हाला चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला आहे. पण भविष्यामध्ये अजून त्यांच्या काही थोड्याफार ज्या समस्या आहेत त्या समस्याच्या देखील त्यांनी आमच्या कानावर घातलेल्या आहेत. त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आजपर्यंत आम्ही सुरेशभाऊ खाडेंच्या पाठीमागं आहोत, तानाजीराव पाटलांच्या पाठीमागं आहोत, पण आमची राहिलेली जी उरली सुरली काही दोन चार कामं आहेत त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा असं त्यांच्याकडून आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आम्ही त्यांच्या ज्या ज्या काही ह्या गावामधल्या ज्या काही समस्या आहेत ह्या प्रचार करत असताना प्रचाराच्या माध्यमातून त्यांच्याकडून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आज जाणून घेतलेल्या आहेत.
जाणून घेतलेले आहेत. मला सांगा की इथं जो भाजपानं विकास केलेला आहे त्या विकासाच्या जोरावर जयश्रीताई इथं मोठ्या मताधिक्याने निवडून येतील किंवा काय होईल नेमकं?
निश्चितच आपण आज बघतोय की जो मिरज सलगरे जो रोड आहे की ह्या दहा पंधरा वर्षापूर्वी ह्या रस्त्याची काय अवस्था होती, मिरजेतून ह्या एरंडोलीला येताना किंवा सलगरेला जाताना की प्रत्येक नागरिकांची काय अवस्था व्हायची हे सगळं आपण समजलेलं आहे. आपण नागरिकांना किती त्रास झालेला आहे ह्या सगळ्या त्रासातून इथले सगळे नागरिक गेलेले आहेत. आणि आता सध्याला हा जो एवढा मोठा जो राष्ट्रीय महामार्ग केलेला आहे आणि ह्या राष्ट्रीय महामार्गाच्या माध्यमातून इथल्या जनतेला जे काही सुखसुविधा मिळालेल्या आहेत हे सगळे जनता जाणून आहे. आणि भविष्यामध्ये ह्या विकास केलेल्या कामावरती जनता, एरंडोलीची जनता किंवा एरंडोली मतदारसंघामधले प्रत्येक मतदार हा भाऊंच्या पाठीमागं, सुरेशभाऊ खाडेंच्या पाठीमागं, तानाजीराव पाटील पाटील यांच्या पाठीमागं उभारल्याशिवाय राहणार नाही.
अगदी. मला सांगा की तानाजीराव पाटील आप्पा हे एक असं व्यक्तिमत्व आहे की ज्या व्यक्तीला फक्त विकास कामं माहिती असतात, म्हणजे बाहेरून कुठनंही ती विकास कामं आणायची, आपल्या गावांचा विकास करायचा, हेच आजपर्यंत आप्पांनी पाहिलेलं आहे. आप्पांच्या बद्दल दोन शब्द काय सांगा?
हे बघा, मी आज आप्पांच्या सोबत गेली पंधरा वीस वर्ष काम करतोय. आप्पांची जी कामाची पद्धत जी आहे ते जनतेसाठी खूप तळमळीनं काम करत असतात. फक्त राजकारण करण्यासाठी काम करतात हा अजिबात विषय नाहीये. त्यांनी सलगर गावचा जो काही विकास करून दाखवलेला आहे हे त्याचं प्रतीक आहे. आणि विकासाचं जर तुम्ही गोष्ट म्हटला हो का की प्रत्येक नागरिकाच्या ज्या प्राथमिक गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या प्राथमिक गरजा आहेत. तसं एखाद्या गावाच्या ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्याच्यामध्ये रस्ते असतील, त्याच्यामध्ये पाणी योजना असतील, त्याच्यामध्ये गावाची स्वच्छता असेल, त्याच्यामध्ये गावाच्या ज्या काही आरोग्याच्या विषयी जे काही दवाखाने असतील, त्यानंतर गावातले जे काही प्रौढ लोकांसाठी रोज संध्याकाळी बसण्यासाठी अनेक मंदिरं असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून जे तानाजी पाटलांनी गावच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत ह्या भागवण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे.
ना- नाना नानी पार्क वगैरे.
सलगर हे त्यातलं एक उत्तम उदाहरण आम्हाला सांगता येईल आणि सलगर सारखा विकास ह्या एरंडोलीमध्ये आम्हाला भविष्यामध्ये करून दाखवायचा आहे.
अगदी बरोबर. म्हणजे कुठंतरी अ, तानाजीराव पाटील आप्पा यांच्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या आमच्या पूर्ण होतील. इथं जयश्रीताई तानाजीराव पाटील अ, ह्या जिल्हा परिषद गटातील उमेदवार आहेत आणि मनीषा पाटील या पंचायत समितीच्या उमेदवार आहेत. यांची उमेदवारी इथं ही विजयी उमेदवारी असेल असे आता सुतार साहेब यांनी सांगितलेलं आहे.